नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चना मसाला. त्यासाठी सर्वप्रथम एक कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचे. तेल तापले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकायचे आहेत. सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं. कांदा चांगला लाल होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. चणे आपण आधीच भिजवलेले होते, ते कुकरला शिट्ट्या काढून घेतलेले आहेत. थोडंसं हिंग टाकायचं आहे यामध्ये. पाहू शकताय कांद्याचा कलर हळूहळू बदलायला लागलेला आहे. कांदा चांगला लालसर झालेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून चांगले परतून घ्यायचे आहे. एक मिनिट यावर झाकण ठेवून व्यवस्थित परतून घ्यायचे. चांगले परतले आहे दोन्ही पण. आता यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि एक चमचा चिकन मसाला टाकायचा आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतायचे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यामुळे मसाले जळणार नाही. आता यामध्ये जे आपण शिजवून घेतलेले चणे आहेत ते टाकायचे आहेत. चणे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं आहे.
त्यानंतर चवीपुरते मीठ टाकायचे आणि याला दोन ते तीन मिनिटे चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपला चना मसाला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.